सिद्धार्थनगरमधले गुप्ता परिवार जे आहे, या गुप्ता परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
टीव्ही नाईन बूम खाली आहे.
एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून सात लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि दोन लोक जखमी झालेले आहेत.
टीव्ही नाईन बूम खाली आहे.
त्या परिवार जे आहे छेदीलाल गुप्ता म्हणून आहे, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला पाच लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल, परंतु पुन्हा अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल.
खाली घे टीव्ही नाईन.
आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला पाच लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
सर, हिंदी में बताइए, जो घटना हुआ है इस बारे में आप लोग की तरफ से क्या कुछ कहा जाएगा, क्या कुछ सहायता दिया जा रहा है?
नेहमी असं होतं,
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. ये गुप्ता परिवार आ, है, उसमें सात लोगों की मौत हुई है, दो लोग घायल है. शासन की ओर से उनको पाँच लाख रुपए की हाँ, प्रत्येक जो मृतक है उसको परिवार को दिया जाएगा. दो लोगों को जो घायल है उनका भी इलाज शासन करेगा. इसकी उच्च स्तरीय चौकसी होगी, इंक्वायरी होगी और दोबारा ऐसी दुर्घटना ना हो. अभी राहुल शेवाळे जी ने कहा है कि ये इसकी पूरी जांच होनी चाहिए और निश्चित रूप से इसमें जो आगे भी ऐसी दुर्घटना ना हो इसका इसके बारे में एक बैठक ली जाएगी और लोगों को पूरी तरह शासन की ओर से मदद दी जाएगी.
मुंबईच्या दाटीवाटीच्या असलेल्या अशा झोपडपट्ट्यांमध्ये बऱ्याचदा असं होतं की अग्निशामक दलाची गाडी किंवा अँब्युलन्स पोहोचण्यासाठी वेळ लागतो आणि त्याच्यामुळे जी मृत.
नाही, म्हणून याच्यामध्ये काहीतरी एस आर एचा पण जो प्रकल्प प्रकल्पाचा विषय आहे तोही एस आर एचा प्रकल्प अडकले आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सरकार जी आठवले साहेब सरकार पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष घालेल आणि अशा प्रकारच्या ज्या रखडलेले जे काही झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे, जसं आपण रमाबाई आंबेडकर नगराचा विकास जो रखडला होता तो देखील आता सरकारने सुरू केलेला आहे. त्यामुळे रखडलेल्या ज्या योजना आहेत त्याला चालना देण्याचं काम होईलच, परंतु अशा दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून देखील शासन पूर्णपणे दखल घेईल.
सर, इसके पहले भी ऐसी घटनाएं हो गई हैं, अभी कल शिवडी में हुआ है, फिर आज यहाँ पर आग लग गया है.
नहीं, आज अभी जो हुआ है उसके बारे में तो जांच होगी, लेकिन अभी उनको शासन की ओर से तो तत्काल मदद करनी चाहिए. वो तो वो तो हर मृतक को पांच लाख रुपए देने का निर्णय लिया है.
सर, पहले जो
जो घायल है उसका भी इलाज सरकार करेगी. दोबारा ऐसी दुर्घटना ना हो इसके लिए जांच होगी और उसमें जो भी प्रिकॉशंस, सेफ्टी मेजर्स लेने हैं वो ले जाएंगे. इसमें एस आर ए का भी कुछ आ, प्रकल्प है, उसमें कुछ दिक्कतें हैं, उसको भी दूर किया जाए.
सर, पिछले भी इस तरह पिछले बार भी कई घटनाएं हुई. Thank you Rajesh.
Thank you.
Sir, आज अ, मुंबईमध्ये सर मोर्चा काढताय.
आता यांना आपण पाच लाख रुपये झाला आणि दोन लोक दोन लोक जे आहेत.